नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. राहुल गांधी सतत निवडणुकीत हेराफेरीचे आरोप करत होते. आज त्यांनी त्यांच्या आरोपांशी संबंधित पुरावे जाहीर केलेत. भाजप आणि निवडणूक आयोगाने मिळून मतं चोरल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलाय. तर यापूर्वी हा मुद्दा सुप्रीम कोर्टात सुद्धा गाजला होता. निवडणूक आयोगाने त्यांचे आरोप खोडून काढलेत. निवडणूक आयोगाने विरोधकांना काँग्रेसला कधीच डिजिटल डेटा दिला नाही. एकाच व्यक्तीने कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात मतदान केल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी केलाय. भाजप आणि निवडणूक आयोगाने विविध राज्यातील विधानसभा निवडणुका आणि लोकसभेत मत चोरल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी यावेळी केलाय. तर आम्हाला निवडणुकीचे निकाल आल्यापासूनच दाल में कुछ काला है असं वाटत होतं. मतचोरी भारताविरोधात आणि भारतीय राज्य घटनेविरोधात रचलेला मोठा गुन्हा आहे असं राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आज पत्रकार परिषद घेत मतदान चोरीचा आरोप केलाय. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. यावेळी ते म्हणाले की याबाबत मला असं वाटतं की त्यांनी एकदा त्यांचा मेंदू चेक करावा. कदाचित त्यांचा एकतर मेंदू चोरीला गेला असेल किंवा मेंदूमधून चीप चोरीला गेली असेल, म्हणून ते वारंवार असं बोलत असतील, अशी टीका देखील देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केली आहे. शिवसेना नेता उद्धव ठाकरे हे तीन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर आहेत. त्यांनी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलताना बिहार निवडणुकीतील मतदार याद्यांबद्दल आणि ईव्हीएम वरून केंद्र सरकार आणि केंद्रीय निवडणूक आयोगावर निशाणा साधलाय. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर सरकारवर निशाणा साधलाय. बिहारमध्ये मतदार याद्यांचा घोळ झालाय. स्वतःची ओळख मतदारांची पटवून द्यायची असं त्यात आहे. म्हणजे देशात अघोषित एन आर सी लागू झालाय. सी ए आणि एन आर सीचा विषय पेटला होता, त्यामुळे वाद झाला होता. आता निवडणूक आयोगाने त्यावर उत्तर द्यावं असं उद्धव ठाकरे यांनी खडसावलंय. बॅलेट पेपरवर मतदान करताना ठसा लावल्यानंतर माझं मत कुठे आहे हे कळायचं, आता व्हीव्हीपॅट काढलं जातंय, मग निवडणूक घेताच कशाला, असा अचूक निशाणा उद्धव ठाकरे यांनी लगावलाय. गोव्यामध्ये ओबीसी महासंघाचे अधिवेशनासाठी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गोव्यात आले आहेत. या दरम्यान बोलताना फडणवीस म्हणाले की ओबीसी महासंघाची सुरुवात दोन हजार पाच मध्ये एका छोट्याशा खोलीतून झाली. ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणार, संधीचा उपयोग करून ओबीसींसाठी चांगले निर्णय घेईल. आपल्या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी परदेशी प्रशिक्षणाची सुरुवात देखील आपण केली आहे आणि आता अनेक विद्यार्थी त्याचा लाभ घेऊन विदेशात शिक्षण घेतात. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी आहेत. माझ्यावर ओबीसी समाजाबद्दल बोलल्याबद्दल देखील टीका करण्यात आली होती. मला टार्गेट करण्यात आलं होतं. मला कितीही टार्गेट केलं तरीही मी ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढणार आहे आणि माझी लढाई चालूच राहणार आहे. ओबीसी समाजासाठी आपण चांगले निर्णय घेऊ असंही देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणालेत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मोदींशी चर्चा देखील केली आहे. या दरम्यान पंतप्रधानांनी सुप्रिया सुळेंकडून शरद पवार यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. केळीच्या धाग्यापासून बनवलेल्या कपड्यांशी संबंधित महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या समस्या आणि त्यांचा व्यवसाय आणि उत्पन्न वाढवण्याच्या मुद्द्यावर सुप्रिया सुळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींशी चर्चा केली. आम्ही जगात जिथे जिथे भारताची बाजू मांडण्यासाठी गेलो तिथे सर्वांनी भारताच्या भूमिकेचे कौतुक केलं की भारताने युद्धबंदीचा निर्णय घेऊन योग्य काम केलं, असं सुप्रिया सुळे यांनी यावेळी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पुन्हा एकदा गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव दाखल झालंय. धर्मेंद्र प्रधान यांच्या नेतृत्वाखालील मंत्रालयाच्या संदर्भातील मोहिमेद्वारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलाय. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात एका महिन्यात सर्वाधिक रजिस्ट्रेशन प्राप्त करणारा नागरिकांच्या सहभागाचा प्लॅटफॉर्म म्हणून गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये स्थान देण्यात आलंय. तर हा कार्यक्रम ज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी परीक्षेच्या आधी विद्यार्थ्यांशी संवाद साधत असतात. आतापर्यंत मोदी सरकारच्या चार उपक्रमांना गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सद्वारा मान्यता मिळालेली आहे. यातील दोन उपक्रम केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या नेतृत्वाखाली कार्यान्वित झाल्या होत्या. याशिवाय आंतरराष्ट्रीय योग दिवस आणि पंतप्रधान जनधन योजनेला देखील गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये स्थान मिळालंय. मुंबई उच्च न्यायालयाने दादरमधील कबूतरखान्यांवर बंदीचा आधीचा निर्णय कायम ठेवला आहे. सोबतच हा निर्णय देताना आमच्यासाठी नागरिकांचे आरोग्य जास्त महत्त्वाचं आहे असं कोर्टाने म्हटलंय. आम्ही दिलेल्या आदेशाचा कोणीही अवमान करू नये असा इशाराही न्यायालयाने दिलाय. तसेच आमच्या निकालावर जर तुमची हरकत असेल तर तुमच्याकडे आदेशाविरोधात दाद मागण्याचे पर्याय उपलब्ध आहेत असंही न्यायालयाने म्हटलंय. आमच्या निकालाचा अवमान न करता कायदेशीर मार्गाने हरकत घ्या असं न्यायालयाने यावेळी सांगितलंय. कोल्हापूरच्या प्रसिद्ध जैन मठातील हत्तीण महादेवी प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे. कोल्हापूरच्या नांदणी मठातील हत्तीण माधुरीची वंतारामध्ये रवानगीनंतर निर्माण झालेल्या वादानंतर वंताराने कोल्हापुरातच एक अत्याधुनिक पुनर्वसन केंद्र उभारण्याचा प्रस्ताव दिलाय. हे केंद्र हायड्रोथेरपी, लेझर थेरपी आणि चोवीस तास पशुवैद्यकीय सुविधा यांसारख्या अत्याधुनिक सुविधांनी युक्त असेल. यामुळे माधुरीला उत्तम वैद्यकीय सेवा मिळेल आणि कोल्हापूरकरांच्या भावनांचाही आदर राखला जाईल. आता अनंत अंबानी यांच्या वनतारा उपक्रमाने एक अभिनव आणि संवेदनशील मार्ग निवडलाय. कोल्हापूरच्या जनतेचे महादेवीशी असलेलं भावनिक नातं आणि तिच्या तातडीच्या वैद्यकीय गरजा लक्षात घेऊन वंताराने एक अभूतपूर्व असा उपाय सुचवला आहे. त्यानुसार महाराष्ट्र खास करून कोल्हापूरच्या जवळ हत्तींसाठी देशातील पहिलं अत्याधुनिक सॅटेलाइट पुनर्वसन केंद्र उभारण्याचा प्रस्ताव देण्यात आलाय. वसई विरारच्या वाहतूक कोंडी आणि वाढत्या ड्रग संदर्भात एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत वसई विरार परिसरातील वाढते ड्रग्जचे प्रमाण आणि त्यामुळे होणारी गुन्हेगारी याबाबत विशेष चिंता व्यक्त करण्यात आली आहे.
पंधरा ऑगस्ट नंतर पोलीस प्रशासन आणि सामाजिक संस्था यांच्यासोबत एक जनजागृती अभियान गावागावात राबवण्याबाबत चर्चा करण्यात आली आहे. नवापूर शहरात एटीएम फोडण्याचा प्रयत्नात असलेल्या आंतरराज्य टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश करत पाच आरोपींना अटक केली आहे. गांधी पुतळ्यासमोरील एटीएम जवळ एक चोर एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्याला अटक केली आहे. आरोपीने पळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी पाठलाग करत त्याला पकडण्याचं यश मिळवलं आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका awaaz India Marathi.